नमस्कार, ADALAT TIMES मधले आपले स्वागत आहे. मी संतोष कुलकर्णी, डॉक्टर सुरेंद्रजी सुरवाडे यांच्याकडे आलेलो आहे. तर आला पावसाळा तब्येत सांभाळा या सदरामध्ये आपण पावसाळ्यात नागरिकांनी काय काळजी घ्यायला हवी या संदर्भात डॉक्टर सुरेंद्रजी सुरवाडे यांच्याकडे आपण आलेलो आहोत. तर त्या संदर्भात ते आपल्याला मार्गदर्शन करतील. नमस्कार सर.
नमस्कार.
ADALAT TIMES मध्ये आपले स्वागत आहे. सर, आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर पावसाळ्यात विविध प्रकारचे तर आजार सुरू होतात, म्हणजे साथीचे आजार आणि बरेच काही लोकांना फेस करावं लागत आहेत आजार. तर त्या संदर्भात आपण काय सांगू शकतो नागरिकांना?
नमस्कार, मी डॉक्टर सुरेंद्र सुरवाडे, संचालक, श्री हॉस्पिटल. मी साधारणपणे 20 वर्ष सिव्हिल हॉस्पिटल जळगाव येथे नोकरी केलेली आहे आणि आता माझं स्वतःचं हे हॉस्पिटल आहे, श्री हॉस्पिटल. मी इथे जनरल प्रॅक्टिस गेले 40 वर्षापासून करतो. पावसाळा आता नुकताच सुरू झालेला आहे. पावसाच्या ह्या वातावरणामुळे दोन गोष्टी होतात. एक म्हणजे पावसाळ्यात पाणी, पाऊस पडलेलं पाणी हे सगळीकडून वाहून येऊन नदीच्या पात्रात येतं आणि दुसरी गोष्ट, वातावरणामध्ये पण बदल झालेले असतात. टेम्परेचर हे साधारणपणे उन्हाळ्यातून आता पावसाळ्यामध्ये जाताना टेम्परेचरचाही फरक पडत असतो. तर दोन गोष्टीमुळे साथीचे आजार होतात. एक तर पाण्यामुळे होतात किंवा हे वातावरणातले बदलल्यामुळे होऊ शकतात. ह्या पर्टिक्युलरच्या वातावरणामध्ये व्हायरसेस हे त्यांची प्रचंड प्रमाणात वाढ होते आणि व्हायरल डिसीज हा सुरू होऊन जातो. व्हायरल डिसीजमध्ये आपण सामान्यपणे असं म्हणतो की फ्लूचा ताप. फ्लूचा ताप हा जो आहे, याच्यामध्ये ताप येतो अचानक, अंग दुखतो, डोकं दुखतं, थकल्यासारखं वाटतं, ह्या गोष्टी आणि कधी कधी घसा पण दुखतो. तर ह्या याच्यामध्ये बऱ्याच जणांना एकाच दुसऱ्याला होत असतं आणि त्याच्यामुळे हा साथीचा रोग पसरत जातो, व्हायरल फ्लू. दुसरं की पाण्यामुळे, नदीच्या पाण्यामध्ये खूप पाणी वाहून आल्यामुळे रोगजंतू हे पाण्यामध्ये मिसळले जातात आणि त्याच्यात तो सप्लाय जर दूषित पाण्याचा झाला तर लोकांना डायरियाची साथ सुरू होऊन जाते. आताच्या आमच्या याच्या प्रॅक्टिसमध्ये आम्ही बघतोय की खूप सारे डायरियाचे पेशंट, म्हणजे संडास, उलटी ह्याचे पेशंट येतात आणि दुसरे हे व्हायरल फिवरचे. अशा ह्या दोन साथी आता सध्या चालू आहे.
या साथीच्या आजाराला जर तुम्हाला नागरिकांना ह्या साथीपासून आपल्याला बचाव करायचा असेल तर एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे दूषित पाणी येते ते तुम्ही उकळून घ्या. उकळलेलंच पाणी प्या, म्हणजे 100% उकळलेलं पाणी हे सेफ असतं. त्यामुळे साथीचे डायरियाचे साथ पसरत नाही आणि आपल्यालाही होत नाही. आता दुसरं गोष्ट राहिली व्हायरल फिवरची. व्हायरल फिवर हा तर वातावरणामुळे आणि श्वासामार्फत एकाचं दुसऱ्याला होत असतो आणि ह्यामध्ये तुम्हाला जर त्याच्यापासून बचाव करायचा असेल तर तुम्ही स्वतः मास्क वापरून लोकांमध्ये मिसळायचं असेल तर मास्क वापरायलाच लागेल, किंवा आजारी माणसाशी तुमचा संपर्क येत असेल त्यावेळेस तुम्ही मास्क वापरा. या मास्कच तुम्हाला, फेस मास्क हेच तुमचं प्रोटेक्शन व्हायरल फिवर पासून करू शकतं.
बरोबर. सर, आता पावसाळ्यात लहान मुलांनी आणि ज्येष्ठांनी काय काळजी घ्यायला हवी? कारण सर्वात जास्त इम्युनिटीचा प्रॉब्लेम त्यांनाच असतो.
बरोबर आहे, तुम्ही अगदी चांगला प्रश्न विचारला. लहान मुलांमध्ये ह्या पिरियडमध्ये डायरियाचे खूप साथ लागते, संडास उलटीचे. तर आईने त्याचं अगदी त्याला बाळाला जे पाणी पाजलं जाईल ते उकळूनच घ्यावं. आता त्याच्या आधी मी सांगितलं की उकळलेलं पाणी हे सगळ्यात सेफ पाणी असतं. त्यामुळे बाळाची काळजी घेताना तुम्ही बाळाला एक तर उकळलेलं पाणी पाजा, किंवा दुसरी गोष्ट आहे की फिल्टरचं पाणी जरी आपण वापरत असलो, ॲक्वागार्ड वापरत असलो तरी कधी कधी ते फिल्टरचे इतकं काही चांगलं राहत नाही काही दिवसांनी. तर त्याच्याकरता तुम्ही उकळूनच घ्या, फिल्टरचंही जरी पाणी असलं तरी उकळून घ्या. दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे, लहान मुलांना बाहेरचं कुठलंच अन्नपदार्थ खाऊ देऊ नका.
बरोबर, खाण्यापिण्याची विशेष काळजी.
खाण्यापिण्याची तुम्ही काळजी घ्यायलाच लागेल, कारण बऱ्याच वेळा काय होतं की बाहेर खाल्लं जातं आणि बाहेरचं हे अन्न हे दूषित असतं.
तर माझा पुढचा प्रश्न असा आहे सर की लहान मुलं घ्या किंवा मोठा घ्या किंवा सर्वच नागरिकांनी इम्युनिटी वाढवण्यासाठी काही घरगुती उपाय किंवा औषध आहेत का असे की त्यांनी काही ते यूज करू शकतात?
बरोबर. पण असं आहे की याच्या व्हायरल फिवरला आणि याला इम्युनिटी हा प्रकार वाढवण्याकरता काही असं ड्रग किंवा घरगुती असं काही उपाय नाही आहे, कारण व्हायरसेस हे कोणालाच मानत नाही. म्हणजे त्यांच्यामध्ये तुमचं किती इम्युनिटी असली समजा तरी पण तुम्हाला व्हायरल डिसीज होतो. त्यामुळे असं खूप काही इम्युनिटी वाढवण्याकरता खूप काही आपण करू शकत नाही. आपल्याला प्रिव्हेंटच करायला लागेल की आपण त्याच्यापासून बचावच करायला लागेल. तुम्ही त्याच्याकरता मी आधी सांगितल्याप्रमाणे व्हायरल फिवरला तुम्ही मास्क वापरायला लागेल जे आणि दुसरं पाणी उकळून
काळजी घ्या. पाणी उकळून प्यायला. बरोबर. हे दोन महत्वाचे इन्स्ट्रक्शन आहेत आपले की एक उकळून पाणी प्यावे आणि मास्क वापरावा. तसंच सर, अजून पावसाळ्यात आपले आपण बाहेर फिरतो त्यावेळेस कपडे भिजतात आपले, तर त्याच्यामुळे ते त्वचा विकार होतात का आपल्याला असं?
नाही, त्वचेचे विकार होत
तेवढं काही आपण ते करायचं.
नाही, त्वचेचे विकार होत नाही. पाऊस पडतो ते हवेतलं उलट कार्बन डायऑक्साईड त्यात ॲब्सॉर्ब होतं, त्यामुळे ॲसिडिक होतं, त्याच्यामुळे आपल्याला काही दुसरा त्रास काहीच होत नाही.
थोडंफार खाज किंवा हा एवढा प्रॉब्लेम येतो तेवढा तोच तेवढा.
हा, तसं तर ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, की खाज आणि ज्यांना ॲलर्जिक असतं शरीर, त्यांना थोडाफार त्रास होऊ शकतो ॲलर्जीचा. बाकी असं सामान्य.
एक सामान्य आजार सर अजून एक की पावसाळ्यामध्ये सर्दी तर होते ते मान्य आहे, पण घसा खवखवणे, खोकला येणे, हे दोन जास्त आजार आहेत तिथे.
हो, हे कारण की ह्या ह्या पिरियडमध्ये वातावरण आणि टेम्परेचर हे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. याच्यामध्ये हे व्हायरस खूप वाढतो. या ठराविक टेम्परेचर या पिरियडमध्ये साधारणपणे 35 ते 40च्या दरम्यान टेम्परेचरमध्ये व्हायरसेस खूप वाढतात.
बरोबर.
त्याच्यामुळे घशाचे विकार म्हणजे घसा, मग घशाला सूज आली की मग नंतर खोकला येऊ शकतो. त्यामुळे हे दोन आजार तुम्हाला ह्या पिरियडमध्ये जास्त प्रमाणात
त्यालाही उपाय आपला हाच सर की करण्यापासून.
हो, प्रिव्हेंट करण्याचं तेच का.
बरोबर. साहेबांनी सांगितल्यानुसार आपण जर आता बाहेर फिरू तर त्यावेळेस जर बाहेर फिरताना आपण काळजी घेतली योग्य प्रकारे, कारण आपण कोणत्या पेशंटच्या संपर्कात येत आहोत हे आपल्याला माहिती नसल्या कारणाने आपण मास्क लावून जर फिरलो तर आपण त्या संपर्कात येणार नाही आपण, ही आपण काळजी घ्यावी. थोडक्यात सरांनी आपल्याला योग्य ते उपयुक्त असं मार्गदर्शन केलेले आहे सर, त्याबद्दल आपले धन्यवाद. आपण योग्य आम्हाला मार्गदर्शन केलं आहे, त्यानिमित्ताने आम्ही सर्व काळजी घेऊ.
धन्यवाद.